त्याच्याशिवाय काय दिसणार आहे हे सत्तांध लोक आहे हे अंधळे झागे हे पार्ट्या विविध पार्ट्या बदलवणाऱ्यांना फक्त सत्ता दिसते सत्तेसाठी अशा पद्धतीचा आरोप करायचा लाडकी खुर्ची योजना आहे आमच्या बहिणीचा अवमान करता तुम्ही आमच्या बहिणीला पंधराशे रुपये दिले तर तुमच्या पोटात दुखत आणि तुम्ही मात्र तुम्ही मात्र या योजना बंद करण्याचा एक पापी मनात विचार आणत आहात यांचा किती धिक्कार केला तरी कमी आहे आणि महाराष्ट्राच्या आतापर्यंत आम्ही एक कोटी साठ लाख बहिणीच्या खात्यात पैसे टाकले आहे तीस लक्ष अर्ज हे आता अंडर कन्सिडरेशन आहे आणि पन्नास लक्ष अर्ज हे आत्ता या सप्टेंबर महिन्यात आले आहे म्हणजे साधारणतः दोन कोटी पन्नास लाख बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जाईल हे यांचं पोट दुखत आहे हे जाडकी खुर्ची योजना आहे अरे मग तुम्ही खटाखट आठ हजार पाचशे रुपये देणार होते हे का लाडकी स्मशानभूमी योजना होती का काय सांगताय थोडीशी लाज वाटली पाहिजे की बहिणीच्या गरीब बहिणीच्या खात्यात पैसे गेले तर हे बेश्रमपणे सांगतात खुर्ची लाडकी हो महायुतीची पहिली यादी कधी मध्ये यादी जाहीर होऊन आमच्या महायुतीच्या पूर्णपणे निवडणुकीचा नियोजन झालंय आणि त्यापेक्षा जास्त जनतेची सेवा करण्यासाठी भविष्याचा वेध घेण्याचं नियोजन झालं